माझी निवडणूक आयोगाकडे मागणी आहे की सर्व महाराष्ट्रातल्या मतदान केंद्रांवर बाहेर आत कॅमेरे लावावेत, तसेच जनतेला एल सी डी दिसेल असा बाहेर जनतेच्या समोर ठेवावा. या ई व्ही एमवर महाराष्ट्रात जनतेचा विश्वास नाही, त्यामुळे या ठिकाणी जॅमरसुद्धा बसवण्यात यावा. बाहेरून या मशीन ऑपरेट होत असतात तसं लोकांचं म्हणणं आहे. मराठी पंतप्रधानवर म्हणाले, सध्या गल्लीतला प्रश्न महत्त्वाचा आहे आणि या निवडणुका झाल्यावर आंतरराष्ट्रीय प्रश्नांचा विचार करण्याचा आम्ही सुरू करू. पृथ्वीराज चव्हाण यांना मी भेटून विचारेन आणि मग माध्यमांशी बोलेन. एक पंतप्रधान जागेवर असताना मराठी व्हावा, कानडी व्हावा असे हव्यातल्या गप्पा आम्ही कशा मारणार? निवडणूक पुढे ढकलणं वगैरे, त्यामुळे प्रचंड गोंधळ झालेला आहे. तशा निवडणुका होतात हे निवडणूक आयोगाला माहीत नाही. ऐनवेळी पुढे ढकलणं हे बऱ्याच लोकांचं नुकसान करणं आहे. हसन मुश्रीफ यांनी याचिका दाखल करून मागणी केली असेल तर त्याचा काय निर्णय लागेल ते बघू, पण ज्यांचे मतदान झाले नाही त्यांची मागणी असेल, काय निर्णय होतो ते बघू. निवडणुकावेळी भानामतीचे जे काही प्रकार झाले त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे. स्ट्रॉंग रूमची मी पाहणी केली, पण या वीस दिवसात काही होऊ नये अशी आम्ही आशा करतो. एकतर केंद्रीय निवडणूक आयोगाबद्दल लोकांचा विश्वास उडालेला आहे, राज्य निवडणूक आयोगाबद्दल असे अनेक प्रकार झाले तर त्यांच्यावरच विश्वास उडू शकतो, त्यामुळे त्यांनी ताबडतोब कारवाई केली पाहिजे.
एक तर पहिलं आयोगाला आव्हान की सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा डिस्प्ले बाहेर द्या. सी सी टी व्ही कॅ ह्या ई व्ही एम मशीनवरच लोकांचा महाराष्ट्रात आणि देशात विश्वास नाही, त्यामुळं किमान जॅमर बाहेर लावा की ज्यामुळं कुठलीही रेंज बाहेरून ऑपरेट करून आत जाणार नाही आणि मतपेट्या ऑपरेट होणार नाहीत. लोकांना अशी फार शंका असते की बाहेरून हे मशीन्स मॅनिप्युलेट होतात. लोकांच्या चर्चा मी सांगतोय तुम्हाला. आणि म्हणून सरकारनेच मला वाटतं अशा ठिकाणी चारही बाजूने पाचशे मीटर किंवा दोनशे मीटर रेंजमध्ये बाहेरून कुणी सिग्नल पाठवणार नाही याच्यासाठी जॅमरची व्यवस्था करावी.
एक एकवीस तारखे पृथ्वीराज चव्हाणांनी बोललेलं आहे.
सध्या गल्लीतला प्रश्न महत्त्वाचा आहे आणि माझ्या इथं आष्ट्याच्या गल्लीत हा जो प्रसंग चाललेला आहे त्याच्या सोडवणुकीत आम्ही गुंतलेलो आहोत आणि ह्या निवडणुका झाल्यानंतर आंतरराष्ट्रीय प्रश्नांचा विचार आम्ही करायचं सुरुवात करू.
देशाचा पंतप्रधान बदलला जाईल आणि तो मराठी असेल हे
मराठी
असं कोण म्हटलं?
पृथ्वीराज चव्हाण
हे पृथ्वीराज चव्हाण म्हणाले.
पृथ्वीराज चव्हाण माजी मुख्यमंत्री,
पृथ्वीराज चव्हाणांनी म्हणले.
माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे.
असं बदलणार आहे?
हां, असं
नाही म्हणाले.
त्यांनी संकेत दिलेत
त्यांनी संकेत सांगलेत, संकेत दिलेत.
तुम्ही काय
अच्छा अच्छा,
महिनाभरात
बोलणार त्यांच्याशी?
नाही, मला मला त्यांची माहिती नाही.
मराठी पंतप्रधान होईल,
मी पृथ्वीराज बाबांशी बोलेन, माहिती घेईन आणि मी तुम्हाला फोन करून बोलवतो.
हां.
पण मराठी पंतप्रधान व्हावा अशी अपेक्षा आहे तुम्हाला वाटतंय?
भविष्यात तरी
आता एक पंतप्रधान जागेवर असताना मराठी व्हावा का कानडी व्हावा का आंध्र प्रदेशमधला व्हावा, अशा हवेतल्या गप्पा आम्ही कशा मारणार?
नाही, त्यांनी आता शेवटी तुमच्याच घटक पक्षानं, तुमचेच घटक पक्ष म्हणतायत दुसरं काय.
पृथ्वीराज बाबांना नक्की इंटरनल माहिती असेल आणि पृथ्वीराज बाबा शक्यतो सहजासहजी काही बोलत नाहीत, त्यामुळं ते बोलले तर त्यांच्याशी बोलून थोडंसं माहिती घेऊन मी बोललो तर मला वाटतं जास्त.
साहेब, पार्थ पवार प्रकरणात.
शेवट शेवट.
Bureau report, S B N Marathi, Ashta.